नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त या 3 लसींचा वापर केल्याने आता कुक्कुटपालनातील प्रत्येक आजार होतो या ठिकाणी 100% दूर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की या 3 लसींचा वापर जर आपण कुक्कुटपालनात केला तर कुक्कुटपालनातील प्रत्येक आजार या ठिकाणी होतो 100% दूर. मग या 3 लसी कोणत्या, यांचा वापर कधी आणि कसा करायचा याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओ मनापासून आपणास आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या ठिकाणी जरूर लिंकला शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर मित्रांनो या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्यामुळं काय होईल मित्रांनो की येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. मग चॅनलला सबस्क्राईब कसं करायचं हा तुमचा महत्त्वाचा सवाल आहे. याचं उत्तर आहे मित्रांनो की या ठिकाणी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की या 3 लसींचा वापर केल्याने आता कुक्कुटपालनातील प्रत्येक आजार होतो 100% दूर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त या 3 लसींचा वापर केल्याने आता कुक्कुटपालनातील प्रत्येक आजार होतो या ठिकाणी 100% दूर. मग या 3 लसी कोणत्या आणि या 3 लसींचा वापर कधी, किती आणि कसा करायचा याबद्दल अचूक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. या व्हिडिओची सुरुवात मी करणार, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आपल्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी रायझिंग स्टार परभणी अंतर्गत मी स्वतः उदय लाड घेऊन आलो आहे एक अनोखी संकल्पना, ज्या संकल्पनेचं नाव आहे ऑनलाईन ट्रेनिंग सेशन. होय मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग सेशन मध्ये आता चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही कुक्कुटपालक बांधव समाविष्ट होऊन माफक फीस वरती या ठिकाणी उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळू शकतो. या संकल्पनेअंतर्गत दुपारी 3 ते 8 दरम्यान लखन सर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतील. इतर दिवशी लखन सरांचं तर मार्गदर्शन मिळेल, परंतु दर रविवारी 7 ते 9 दरम्यान आपल्याला गुगल मीटवर मी मिळणार आहे, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा ऑनलाईन लेक्चर, त्यानंतर पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल मित्रांनो या ठिकाणी अचूक माहिती की ज्यामुळं आपल्या कोंबड्यांना त्रास काही होणार नाही. आणि त्याचबरोबर मित्रांनो शेवटी प्रश्न आणि उत्तर म्हणजे तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं दिलं जाईल तुम्हाला या ठिकाणी समर्पक उत्तर. आता या संकल्पनेमध्ये जॉईन कसं व्हायचं तर बघा मित्रांनो, उत्पादनापासून विक्रीपर्यंत जी आपल्याला मदत केली जाणार आहे ती अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती. आमच्यासोबत जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल म्हणजे रायझिंग स्टार परभणीच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये, तर तुम्हाला काय करायचं आहे, 8421826262 वर कॉल करायचा आहे. तिथं कॉल केल्यानंतर लखन सर तुम्हाला परत एकदा पूर्ण माहिती समजावून सांगतील की आम्ही कशा पद्धतीनं तुमचा खाद्य खर्च कमी करणार, आम्ही कशा पद्धतीनं रोग येण्या अगोदर व आल्यानंतर माहिती देणार, आम्ही कशा पद्धतीनं कोंबडीचं लसीकरण, पिल्लांचं लसीकरण फॉलो करून घेणार, जास्तीत जास्त अंडे उत्पादनासोबत हॅचरीमध्ये अंडे टाकून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार होणाऱ्या आपल्या कोंबडीच्या अंड्यांना, पिल्लांना, कोंबडीला, कोंबड्याला मार्केट मिळवून देण्यासाठी एक समर्पक या ठिकाणी रायझिंग स्टार परभणीच्या अंतर्गत मित्रांनो प्रयत्न. तर ही मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची संकल्पना आहे. जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आता संपर्क साधा 8421826262 वर आणि लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड पाठवायला सांगतील. त्यानंतर माझा फोनपे गुगल पे नंबर तुम्हाला दिला जाईल, जो असणार आहे 8265088460. याच्यावरती तुम्हाला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आता तुमचा स्क्रीनशॉट आला की तुम्हाला तात्काळ मित्रांनो या ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेतल्या जाईल आणि आपलं काम त्याच क्षणापासून सुरू होईल. तर मित्रांनो, लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी कुक्कुटपालन करणं गरजेचं आहे, पण कुक्कुटपालनामध्ये लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे मार्गदर्शन आम्ही रायझिंग स्टार परभणी अंतर्गत आपणास देणार. आपल्याला जर त्या ठिकाणी मार्गदर्शन पाहिजे असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तर मित्रांनो, आजच्या संकल्पनेकडे वळूयात की या 3 लसींचा वापर केल्याने आता कुक्कुटपालनातील प्रत्येक आजार 100% होतो दूर. प्रथमतः या 3 लसी सांगतो, पण त्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कुक्कुटपालनामध्ये सर्वात घातक आजारांचा ज्यावेळेस विचार करतो तर सर्वात जास्त घातक आजार कोणता आहे? मानमोडी मर, ज्याला राणीखेत म्हणतात. दुसरा आजार आहे देवी रोग, ज्याला इंग्रजीमध्ये फाऊल फॉक्स म्हणतात आणि हिंदीमध्ये माता बिमारी म्हणतात. या दोन ज्या असणाऱ्या आजारांमुळे आपलं अतोनात नुकसान होते. मग अशा परिस्थितीमध्ये अगोदर उपचार होता का? नव्हता. आता उपचार आलाय. उपचार कोणता? की लासोटाचा आलाय, गंबोराचा आलाय आणि R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन. जर तुम्हाला आपल्या फार्मला या ठिकाणी रोगमुक्त ठेवायचं असेल तर 12 महिन्यामध्ये फक्त लासोटा, गंबोरा, R2B यांचा वेळेवरती वापर करायचा आहे. या 3 लसींचा वापर जर आपण योग्य वेळी केला तर कुक्कुटपालनामध्ये बहुतांश वेळी आपल्या फार्मवर आजार येणार नाही आणि आला तर त्याची तीव्रता त्या ठिकाणी त्या प्रमाणात असणार नाही. काही जण म्हणतील गावरान कोंबड्यांना लसीकरणाची आवश्यकता आहे का? पण मित्रांनो, आता काळ बदललाय, वातावरणात रोज बदल व्हायलाय, त्यामुळे गावरान कोंबडीला सुद्धा लसीकरण करणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये मी फॉर्म्युला तुम्हाला समजावून सांगतो की 12 महिन्यात किती डोसेस द्यायचे. तर तुम्हाला एका ओळीत सांगतो, 12 महिन्यात 12 डोसेस द्यायचे, ज्याच्यामध्ये 3 वेळा R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन, त्यानंतर लासोटा द्यायचा आहे 5 वेळा आणि गंबोरा द्यायचा आहे 4 वेळा. म्हणजे 3 वेळा R2B, 4 वेळा गंबोरा, 5 वेळा लासोटा. मग कधी किती कशा पद्धतीने द्यायचं आहे समजावून सांगतो. बाजूला एक आता काय करा, डायरी घ्या, पेन हाशी हातामध्ये घ्या आणि या ठिकाणी लिहायला सुरू करा. 1 जानेवारी, 1 जानेवारीला काय करायचं मित्रांनो, आपल्याला R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन द्यायचे. किती द्यायचे लिहून घ्या. 1 जानेवारीला R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन प्रमाण 4 महिन्याच्या वरच्या कोंबड्या असतील तर 0.5 ml प्रति पक्षी.
जर आपल्याकडे 1 ते 4 महिन्याचे पक्षी असतील, म्हणजे पिल्ला असतील, तलंग असतील, तर त्यांना 0.2 ml द्यायचे. लक्षात आलं? 4 महिन्यापेक्षा जास्त असतील, 4 महिन्याच्या वरच्या कोंबड्या असतील तर 0.5 ml, 1 ते 4 महिन्याच्या दरम्यानच्या असतील तर 0.2 ml. या पद्धतीनं तुम्हाला R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन द्यायचे 1 जानेवारीला. त्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, हे इंजेक्शन कुठं द्यायचं हा एक महत्वाचा मुद्दा आहे. तर बघा, आपल्याला चरबीमध्ये द्यायचे, चमडीमध्ये द्यायचे, त्वचेमध्ये द्यायचे, म्हणजे स्किनमध्ये द्यायचे. हाडाला शिराला धक्का अजिबात लावायचा नाही. तुम्ही मांडीमध्ये पण देऊ शकतात आणि पंखामध्ये पण देऊ शकतात, काहीही अडचण नाही. 1 जानेवारीला काय करायचे मित्रांनो, R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन द्यायचे. 1 फेब्रुवारीला द्यायचे मित्रांनो लासोटाचा वॅक्सिनेशनचा बूस्टर डोस. 1 मार्चला द्यायचे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी गंबोरोचा डोस. त्यानंतर 1 एप्रिलला द्यायचा आहे परत एकदा लासोटाचा डोस. त्यानंतर 1 मेला आपल्याला द्यायचा आहे गंबोरोचा डोस. त्यानंतर 1 जूनला द्यायचा आहे R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन. त्यानंतर आपल्याला जुलै महिन्याच्या 1 तारखेला काय द्यायचे तुमच्या लक्षात आला असेल की इथं द्यायचे मित्रांनो लासोटा. त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला द्यायचं आहे गंबोरा. सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला 1 तारखेला द्यायचा आहे मित्रांनो परत एकदा लासोटा. आणि त्यानंतर आपल्याला 1 ऑक्टोबरला द्यायचं आहे मित्रांनो गंबोरा. त्यानंतर आपल्याला 1 नोव्हेंबरला द्यायचं आहे मित्रांनो या ठिकाणी R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन. आणि 1 डिसेंबरला द्यायचे मित्रांनो लासोटाचा बूस्टर डोस. या पद्धतीनं जर आपण लसीकरण वर्षभरामध्ये केलं तर दर महिन्याला होणाऱ्या या महत्त्वाच्या लसीकरणामुळे कोंबडीच्या शरीरामध्ये जे सुरक्षा कवच तयार होईल त्यामुळे कोंबडीला आजार येण्याची जी शक्यता असणार आहे ती बऱ्यापैकी या ठिकाणी कमी होईल. लक्षात आलं मित्रांनो? 12 महिन्यात 12 डोस, 3 R2B स्ट्रेटन इंट्रामासचे इंजेक्शन सीझन बदलताना, त्यानंतर गंबोराचं वॅक्सिनेशन 4 वेळा आणि लासोटाचं वॅक्सिनेशन या ठिकाणी द्यायचे 5 वेळा. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो कसं लक्षात ठेवायचे, तर 1 जानेवारी ऋतू बदलतो त्यावेळेस R2B, त्यानंतर 1 जूनला ऋतू बदलतो त्यावेळेस R2B आणि 1 नोव्हेंबरला R2B. म्हणजे लक्षात घ्या 1 जानेवारी, 1 जून आणि आपल्याला 1 नोव्हेंबरला या ठिकाणी R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन द्यायचं आहे. त्यानंतर आपण जर गंबोरोचं बघितलं तर गंबोरोचा जो डोस आहे त्याला M formula आहे, मार्च मे, मार्चमध्ये मेमध्ये आपल्याला गंबोरोचं वॅक्सिनेशन द्यायचं आहे आणि ऑगस्ट आणि ऑक्टोबरमध्ये गंबोरोचं वॅक्सिनेशन द्यायचं आहे. आणि राहिलं या ठिकाणी लासोटा 5 वेळा कधी कधी द्यायचं आहे तर लक्षात घ्या फेब्रुवारीमध्ये द्यायचं आहे. त्यानंतर लासोटा द्यायचा आहे मित्रांनो आपल्याला एप्रिलमध्ये, त्यानंतर लासोटा द्यायचा आहे जुलैमध्ये, त्यानंतर लासोटा द्यायचा आहे सप्टेंबरमध्ये आणि शेवटचा लासोटा येईल मित्रांनो डिसेंबरमध्ये. सगळे डोसेस 1 तारखेलाच द्यायचे आहेत.
जर कधी 4-5 दिवस मागं पुढे झालं तर चालतंय का, काय हरकत नाही, पण मला कसं वाटतंय टाइम टेबल जर व्यवस्थित फॉलो केला तर त्याचा खूप जास्त फायदा या ठिकाणी होत असतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, लासोटा आणि गंबोरा हा कशा पद्धतीने द्यायचा तर पाण्यातून द्यायचा आहे. दोन्ही देण्याची पद्धत सेम आहे. कशी सांगतो, 100 पक्ष्यांचा जर डोस तयार करायचा असेल तर तो असा करावा. त्यासाठी लागणारं साहित्य, नंबर 1 2 लिटर पाणी, नंबर 2 500 ग्राम बर्फाचे तुकडे, नंबर 3 50 ml थंड दूध, नंबर 4 आपल्याकडे लासोटाचं किंवा गंबोराचं असणारं वॅक्सिनेशन. तुम्हाला हा 100 पक्ष्यांचा डोस तयार करत असताना 2 लिटर पाण्यामध्ये काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी 500 ग्राम बर्फाचे तुकडे टाकायचे, त्यात 50 ml थंड दूध ओतायचे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे आणलेलं 100 पक्ष्यांचा लासोटा अथवा गंबोरा आहे तो टाकायचा आहे. हे तुम्ही टाकलं की तुमचा डोस तयार झाला. सकाळी 7 ते 10च्या दरम्यान द्या, 10 नंतर शिल्लक राहिलं तर फेकून द्या. एकदा फोडलेली लासोटा, गंबोरा किंवा R2Bची बॉटल त्याचा रियूज इथं होऊ शकत नाही. तर या पद्धतीनं जर आपण 12 महिन्यात 12 वेळा लासोटा, गंबोरा आणि R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर केला तर मी सांगतो तुम्हाला आपल्या गावरान कोंबडीच्या किंवा इतर कोंबडीच्या शरीरामध्ये अशा पद्धतीचं सुरक्षा कवच तयार होईल की ज्यामुळे तुम्हाला मागे फिरून पाहण्याची गरज पडणार नाही. मित्रांनो, हीच तर माहिती मी माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये देत असतो, ज्यामुळे माझे कुक्कुटपालक बांधव या माहितीचा लाभ घेऊन आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. जर आपल्यालाही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर तुम्हाला सुद्धा उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आजच संपर्क साधा 8421826262 वर. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत केली जाईल. कसं आहे, लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठी 500 रुपयाची मासिक शुल्क काही नाही आणि हे आमच्यासाठी घेत नाही तर आमच्यासोबत जी टीम काम करते त्यांना त्या ठिकाणी उदरनिर्वाहाचं साधन मिळावं यामुळं ही फीस घेतल्या जाते आणि कुणावरही कसल्याही प्रकारची बळजबरी या ठिकाणी अजिबात नाही. त्यामुळे ज्यांना खरंच वाटतंय की या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवावा त्यांनी करिअरचं ऑप्शन म्हणून बिनधास्त कुक्कुटपालनाची निवड करावी. पण कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठी उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तर मित्रांनो, मार्केटिंगची भविष्यातील चिंता दूर करण्यासाठी मी आपला जिल्हा आपली मार्केट संकल्पना राबवत आहे. या संकल्पनेमध्ये जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर एकच काम करा मित्रांनो, या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड टाईप करून पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या तुमच्या मनात असतील तर जरूर मित्रांनो आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामाणिकपणे उत्तर देण्याचा एक प्रयत्न मी करील.
त्याबरोबरच मित्रांनो, हा व्हिडिओ मनापासून आपणास आवडला असेल तर तात्काळ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.